म्हणजे तू आत्ता जे म्हणालीस की काय सुंदर नाचलीस सई, हे मी कधी ऐकेन हे मला वाटलं नव्हतं, ते होतंय.
<chuckles>
एखादी स्टेप आली नाही की आशिष म्हणायचा होणार, सगळं होणार, आणि हे होणार सगळं होणार that has sort of stuck with me now. मला असं वाटतं की खूप ट्रेडिशनल स्पेसमधला धरून ठेवणारी ही लावणी आहे, फिल्मी लावणी नाही आहे, प्रॉपर लावणी आहे.
हं, हं. हं,
पहिली वेळ असल्यामुळे मी थोडीशी नर्वस होते, पण ती नर्वस एनर्जी घालवायला माझे मित्रमैत्रिणी, आप्तेष्ट सगळे माझ्या बरोबर होते.
हं. <chuckles>
ऑडियन्सला मी, अमृता आणि सोनाली आम्हा तिघींनाही एकत्र बघायला खूप मजा येईल.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. देवमाणूस हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत कोण आहे तर वर्सटाईल ॲक्ट्रेस Sai tamhanakar. कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मी पण मस्त. तुझा डान्स पाहिला, काय सुंदर डान्स केला आहेस, Lavani.
<laughs> Thank you.
काय सांगशील अनुभवाबद्दल? <chuckles>
छान होता अनुभव, मजेदार होता, मजेशीर होता, लक्षात राहील असा होता, खूप काही शिकवणारा होता, खूप काही जागं करणारा होता आतमध्ये.
हं.
आणि म्हणजे तू आत्ता जे म्हणालीस की काय सुंदर नाचलीस सई, हे मी कधी ऐकेन हे मला वाटलं नव्हतं, ते होतंय.
<chuckles>
So happy happy.
okay. खरं तर म्हणजे आपण लावणी कोणतंही नृत्य म्हटलं तर एक वेगळी खास तयारी करतो. तर लावणी करायचं म्हटलं तर सईने कशी तयारी केली? खास तयारी काय केली?
तयारी म्हणजे मला असं वाटतं की तो फॉर्म शिकणे किंवा त्या इंटरॅक्टिव्ह फॉर्म आहे तो, ऑडियन्सशी तुम्हाला इंटरॅक्शन असतं त्याच्यामध्ये, तर ह्या बारकावे त्याचे शिकायला खूप मजा आली.
हं, हं. हं.
आणि मला असं वाटतं की एक ना लावणी सादर करताना एक टेक्स्चर लागतं तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये, ते टेक्स्चर आशिष घेऊन आला त्याच्या कोरिओग्राफी मधून, आणि मला ह्या कोलॅबरेशनचा खूप आनंद मिळालेला आहे आशिष आणि माझ्या, आणि मला असं वाटतं की आम्ही नाचत राहू एकत्र.
हं, हं. हं, हं. येस. पण एक विशेष काळजी घेतो आपण नृत्य करताना, तर तशी काही तू विशेष काळजी घेतली का? एक्सप्रेशन असो किंवा व्हॉटएव्हर असं काही?
मला असं वाटतं की खूप ट्रेडिशनल स्पेसमधला धरून ठेवणारी ही लावणी आहे, फिल्मी लावणी नाही आहे, प्रॉपर लावणी आहे.
हं, हं. हं, हं.
आणि हा जो त्याचा ऑर्गॅनिक फ्लेवर आहे तो आमच्या दिग्दर्शकांनी सुद्धा आणि प्रोडक्शन हाऊसनी सुद्धा तसाच ठेवला, याचा खूप आनंद आहे मला.
पण किती वेळात रिहर्सल झाली आणि शूटिंग किती काळ लागला, काय सांगशील याबद्दल?
4 दिवस, 4 ते 5 दिवस आम्ही रिहर्सल केली आणि 2 दिवसात गाणं शूट केलं.
हं, हं. हं, हं.
मला आनंद आहे की या गाण्याला त्याची त्याची एक स्पेस, त्याचा त्याचा लागणारा वेळ, तयारी, सेट या सगळ्याकडे बारकाईनं लक्ष दिलं गेलं.
हं, हं.
आणि कुठलंही गाणं दिसावं कसं हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्याच्याकडे आमच्या अख्ख्या टीमनी लक्ष दिलं याचा खूप आनंद आहे.
ओके. हे शूटिंग कुठे झालंय आणि तिथे काही असे तुला वेगळे चॅलेंजेस वगैरे काही आले का?
Not really. Film सिटीमध्ये आम्ही शूट केलं.
हां, हां.
चॅलेंजेस म्हणजे पहिली वेळ असल्यामुळे मी थोडीशी नर्वस होते, पण ती नर्वस एनर्जी घालवायला माझे मित्रमैत्रिणी, आप्तेष्ट सगळे माझ्या बरोबर होते, त्यामुळे मजा आली.
<chuckles> ओके. गाण्यामध्ये मी पाहिलं की सुंदर पिंक कलरची साडी आणि ब्लाऊज गोल्डन, तर त्यामध्ये काही विशेष तुला वाटलं का? किंवा तू स्वतः सांगितलं की कोणी डिझायनरने सांगितलेलं, ह्याबद्दल?
आमच्या अख्ख्या देवमाणूसच्या टीमनी, कॉस्ट्युम टीमनी, DOP, director आणि माझी स्टायलिस्ट अशा सगळ्यांनी मिळून हा लुक बांधलेला आहे.
हं.
आणि आमचं असं डोक्यात होतं की टिपिकल ब्लाऊज नको करायला म्हणून आम्ही फुल स्लीव्हचं ब्लाऊज केलं आहे.
हं. हं.
टिपिकल कलर्स नको करायला म्हणून आम्ही एक ऑलिव्ह ग्रीन आणि पिंक असं एक वेगळं कलर कॉम्बिनेशन घेतलं आहे.
हं.
याच्या पलीकडे मला असं वाटतं की बाकी सगळी मग सगळ्या डिपार्टमेंट्सची मेहनत एकत्रितपणे तुम्हाला दिसते.
ओके. शूटिंग दरम्यान किंवा रिहर्सल दरम्यान काय अशा खास आठवणी ज्या कायम तुझ्या लक्षात राहतील असं काही आहे देवमाणूस हे शूट?
एखादी स्टेप आली नाही की आशिष म्हणायचा होणार, सगळं होणार, आणि हे होणार सगळं होणार that has sort of stuck with me now आणि मी ते डेली आयुष्यात पण <laughs> वापरायला लागले.
<chuckles> हं. <chuckles> Okay.
So that was nice.
तर लावणी म्हटल्यावर आता इथे तू एकटीनेच लावणी केली, पण पुढे जर तुला लावणी करायचा चान्स मिळाला तर अशी कोण सोबत पाहिजे अभिनेत्री की जिच्यासोबत तुला प्रचंड आवडेल लावणी करायला, असं काही?
मला असं वाटतं की ऑडियन्सला मी, अमृता आणि सोनाली आम्हा तिघींनाही एकत्र बघायला खूप मजा येईल आणि हा क्षण लवकरच येऊ दे अशी मी प्रार्थना करते.
हं. <chuckles> वा, कमाल. एक छोटासा रॅपिड फायर आहे, तो आपण घेऊयात. लावणी नृत्य कुठल्या नाटका प्रकाराशी जोडलेलं आहे?
नाटक प्रकार अशी तमाशा.
हां. Okay, right. <chuckles> मी नाचते उंबऱ्यावर ही लावणी कोणत्या चित्रपटाची आहे?
नाही माहित.
जैत रे जैत.
ओ येस, मी बघितलेली आणि <laughs> येस, मला आशिषनी ही लावणी बघायला सांगितली होती, मी बघितली होती, आता आठवलं.
<chuckles> येस. 1977. लावणी. अच्छा, म्हणजे त्यामधून तू शिकलेस असं म्हणू शकतो.
सी मला असं वाटतं की मी आता म्हणाले ना की इंटरॅक्शन किंवा एक क्राऊडमध्ये ना सगळे पुरुष बसलेले असतात आणि ते तुमच्याकडे पाहत असतात, तर हे जे टॅकल करण्याचं स्किल आहे, म्हणजे ते काय म्हणूया, त्याची डिग्निटी न सोडता त्यांना खेळवत राहणं, हे जे स्किल आहे हे भयंकर अवघड स्किल आहे.
हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यासाठी अभ्यास म्हणून काही गोष्टी मला आशिषनी बघायला सांगितल्या होत्या.
खरं आहे. ओके. लावणीमध्ये कोणतं वाद्य मुख्यतः वाजवलं जातं?
ढोलकी.
<chuckles> राईट. पहिली लावणी कोणत्या काळात उदयास आली?
ओ, खूप आधी असणार.
तरी एक अंदाज, कोणतं शतक असू शकतं?
पेशवेकालीन 17 ते 18वं शतक. लावणीचा पोशाख म्हणजे नेमकं काय काय महत्त्वाचं आहे?
नऊवारी साडी.
अजून महत्त्वाचं काय काय विअर करावं लागतं?
नऊवारी साडी, नथ, घुंगरू.
येस, म्हणजे नऊवारी साडी, मोठे दागिने आणि गजरा.
एवढे.
ओके, सो हां, घुंगरू, राईट.
गजरा आणि घुंगरू पण. मला असं वाटतं घुंगरूही तितकेच महत्वाचे आहेत लावणीसाठी.
खरं आहे. सो जाता जाता शेवटी तू जो काय डोळा मारलायस आणि ज्यामुळे ती अदा एकदम खुलून दिसते, तर तो प्रेक्षकांना एक डोळा आहे ना डान्समध्ये मस्त असा डोळा मारलायस <laughs> तिथे.
<laughs> कुठला मला नाही आठवत. <laughs> हा, असं. हा.
Yes, so thank you so much.
<laughs> Thank you, thank you.
खूप मजा आली. Thank you.